धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील होळ गावाजवळ रात्रीच्या झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे शिंदखेडा तालुक्यातील काही भाविक हे नरडाना येथे भागवत कथा ऐकण्यासाठी गेले असताना भागवत कथा संपल्यानंतर आपल्या घरी परत जात असताना रात्रीच्या वेळी समोरून भरधाव वेगाने आलेल्या पिकअप वाहनाने इको गाडीला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला या अपघातात चार चाकी वाहनांमधील चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे रात्री साडेबारा एक वाजता या ठिकाणी खूप मोठी घटना घडली घटना घडत असताना त्या ठिकाणी खूप मोठा आवाज झाला आणि आवाज झाल्यानंतर या ठिकाणी शेतामध्ये राहणारे जे काही आदिवासी लोक असतात त्या लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं सांगितल्यानंतर त्यावेळी आम्ही या ठिकाणी आलो आलं त्यावेळेस अत्यंत जेव्हा चित्र बघितलं अत्यंत भयानक चित्र होतं आणि या ठिकाणी मग त्या ठिकाणी मदत कार्य करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या वाहनाला हात वगैरे देऊन आम्ही त्या ठिकाणी मदत कार्य केलं मदत कार्य करत असताना रात्रीची वेळ असताना त्या ठिकाणी कोणी थांबायला तयार था होत नव्हतं पण तसंच आम्ही गावातल्या काही लोकांना फोन केला होळ गावातले सरपंच असतील त्यांना फोन करून तहसीलचे लोक असतील त्यानंतर त्यांना इथं बोलवलं आणि त्यांची माहिती काढली तर माहिती अशी होती की शिंदकेड्याचे लोक होते आणि वारूळची गाडी होती आणि एक पिकअप होती शिंदकेड्याची आणि हे लोक काहीतरी भागवतकट का ऐकण्यासाठी वारूला या ठिकाणी गेले होते आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी रात्री त्यांना गाडी नव्हती आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरला रिक्वेस्ट केल्यानंतर त्या वाडूळ गावाच्या ड्रायव्हरला रिक्वेस्ट केल्यानंतर गावाचा जो डायवर होता ते बिझाऱ्यांनी इको गाडीमध्ये त्यांना सोडण्यासाठी रात्री साडेबारा एक वाजता ते शिंकड्याला जात होते पण पिकअप वाला त्या ठिकाणी शिंकड्याच्या शिंकड्याकडे येत होता पण तो अत्यंत मध्य प्राशांत केलेला होता त्याने अत्यंत म्हणजे खूप मोठा याच्यामध्ये पेलेला होता आणि पेत असताना असल्यामुळे त्यांनी खूप मोठी जोराची धडक दिली आणि धडक दिल्यानंतर त्या ठिकाणी ऑन द स्पॉट आम्ही ज्यावेळेस आलो या ठिकाणी तर त्यावेळेस चार मृतदेह बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केला बाकी जे काही लोक होते ते अत्यंत गंभीर परिस्थिती होते त्यानंतर मग आम्ही अ एकशे आठला फोन लावला एकशे आठ नड्याची अँबुलन्स आली परत शिंदेड्याची अँबुलन्स आली त्यांच्या गाडीमध्ये टाकून त्या लोकांच्या आम्ही त्या ठिकाणी पुढे त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं दगावले चार लोक आमच्या समोर आम्ही जेव्हा बाहेर काढलं त्यावेळेस ड्रायव्हर होता वारुरचे होते ते दगावले होते आणि एक आजीबाई होती एक छोटीशी मुलगी होती आणि दोन मुलं होते हा ते पिकअपचा ड्रायव्हर हा पिकअपच्या ड्रायव्हरला ज्यावेळी आम्ही बाहेर काढलं त्यावेळेस अत्यंत म्हणजे मध्यप्राशांच्या अवस्थेमध्ये होता पूर्ण दारू पिलेला होता पण त्याला जेव्हा बाहेर काढलं त्याची अवस्था अत्यंत खराब होती तोही तो काही वाचण्याच्या मध्ये नाही दिसत होता पण आम्ही जेवढा प्रयत्न केला तेवढा प्रयत्न करण्याचा काम आम्ही त्या ठिकाणी केला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी